नमस्कार, Vaiju's cookhouse- Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी करडई आणि गाजराची भाजी दाखवणार आहे. चला व्हिडिओ सुरू करूया. ही मी करडईची भाजी माझ्या त्या सॅलड स्पिनरमध्ये धुवून मग असं फिरवून त्याचं पाणी काढून घेतलेली आहे आणि मग ती आता बारीक चिरून ठेवायची आहे. करडईची धुतलेली भाजी आणि गाजर हे दोन्ही मी चिरून ठेवलेलं आहे. त्यानंतर तेल तापवून त्याच्यात मोहरी, लसूण, थोडा हिंग आणि हळद घालून फोडणी करायची आहे आणि मग त्याच्यात जे आपण गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आधी थोडे वाफवून घ्यायचे आहेत. आता हे गाजर थोडंसं तेलावर परतलं आणि वाफवल्यासारखं झालं की मग आपण वरून करडईची भाजी घालू आणि मग परत झाकण ठेवून देऊ. करडईची भाजी घातल्यानंतर आता एक वाफ आलेली आहे. आता आपण ती भाजी मिक्स करायला हरकत नाही, जेणेकरून गाजरही थोडं शिजलं असेल आणि आता करडई पण शिजेल, त्यामुळे ते आपण परत मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर आपण आता त्याच्यात मीठ घालू अंदाजाने. या भाजीत अजून काही मसाले फारसे नाही आहेत. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात एखादी हिरवी मिरची पण घालू शकता. पालेभाज्या शिजायला तसा वेळ लागत नाही, पण करडई ही जरा थोडी चरबरीत असते, त्यामुळे तिला एखादी वाफ आपल्याला जास्त द्यावी लागेल, म्हणजे ती पूर्ण शिजेल. ही भाजी आपली आता खाण्यास तयार आहे. पोळी किंवा भाकरीबरोबर या भाजीचा आनंद लुटा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि ह्यावर कमेंटसुद्धा करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या दोन्ही चॅनलना सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.